लोकप्रतिनिधी यांनी अर्थात कितीही चांगलं काम केलं तरी ते सातत्याने जनतेच्या समोर असणं हे अतिशय गरजेचं आहे. परंतु आपण बघू शकता की एक चांगल्या निर्णयातून या विकासाच्या दृष्टिकोनातून राहता शहरात चितळी रोडच्या कडेला उभारलेलं हे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्या मंत्री महोदयांनी अतिशय मोठा पुढाकार घेऊन राहता तालुक्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला. दुमजली शॉपिंग कॉम्प्लेक्स या परिसरात बांधण्यात आलं. आज कुणीतरी या जबाबदार अधिकाऱ्यांनी या शॉपिंग कॉम्प्लेक्ससमोर कुठलाही भविष्याचा विचार न करता वृक्ष लागवडीचा निर्णय घेतला. या वृक्षामुळे अगोदर खालच्या गाळ्यांचा व्यवसाय होत नव्हता, आता ही वृक्ष मोठी झाली. या वृक्षामुळे फर्स्ट फ्लोअरवरील कुठलेही दुकान सहसा दिसत नाही. तसेच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुल हा बोर्डसुद्धा दिसेनासा झालेला आहे. राहता शहरामध्ये चितळी रोडच्या कडेला अर्थात शॉपिंग कॉम्प्लेक्स शेजारी केलेली वृक्ष लागवड योग्य अथवा अयोग्य याबाबत निर्णय होणं अतिशय गरजेचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे अनेक व्यावसायिकांनी आपले व्यवसाय या गाळ्यामध्ये सुरू करण्याचा प्रयत्न केला, सुरू केला, तथापि ते यशस्वी होऊ शकले नाही. शासन इतक्या मोठ्या प्रमाणावर खर्च करत असेल, लोकप्रतिनिधी विकासाची इतकी चांगली कामं करत असतील, तरीही काही त्या त्रुटी निर्माण केल्या किंवा झाल्या तर त्या दुरुस्ती होणं अतिशय गरजेचं आहे. एक सैनिक म्हणून, या गावचा नागरिक म्हणून आणि एक सत्यशोधक या राहता शहराच्या व्यथा आपणासमोर मांडत आहे. आपण माझ्या विचारांशी सहमत असालच असे नाही, परंतु मी मांडलेला विचार योग्य असेल तर त्यावरती प्रशासकीय पातळीवर निर्णय होणं अतिशय गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.